कुडाळ सांगेडेवाडी येथील परब कुटुंबाचा गणराय यंदा 52 दिवस विराजमान असणार आहे. परब कुटुंब दरवर्षी 21, 25 व 42 दिवस गणरायाची सेवा करतात. हा गणराय नवसाला पावणारा अशी ख्याती आहे. तसेच यंदा परब कुटुंबाने गणरायासमोर महाभारतातील कृष्ण आणि भीष्म यांच्यातील संभाषण दाखवण्यात आले आहे.
कि आप मेरे बाण किसी को प्रणाम नहीं करेंगे केशव, किसी को भी नहीं. अपना धनुष उठा लीजिए गंगापुत्र.
गावठी मातीचा हा जो गणपती आहे आणि ह्या गणपतीच्या जी बाजूला दोन चित्र आहेत ती पण कोकणातील गावठी मातीची बनवलेली आहे. आणि हा गणपतीबरोबर जो सीन आहे, महाभारत हा सीन दाखवलेला आहे. हा सीन कृष्ण व भीष्म या महाभारत यांच्या महाभारतातील संभाषण आहे. आणि हा आमचा गणपती दरवर्षी सालाबादप्रमाणे वाढतच असतो. यावर्षी हा गणपती तब्बल 52 दिवसांचा आहे. आणि याचा जी मिरवणूक आहे ती पण ही जी मिरवणूक ती पण ढोल ताशांच्या गजरात साजरी करण्यात येणार आहे.
आपलं नाव?
माझे नाव गौरव विजय परब व माझे वडिलांचे नाव विजय मुकुंद परब.